नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गाचं कामकाज सुरू करण्याचे सोमवारी म्हणजेच तेरा जानेवारी रोजी निर्देश दिले आणि त्यावरून पुन्हा राजकारण तापायला सुरुवात झाली. या शक्तिपीठ महामार्गासाठी कोल्हापूर वगळता उर्वरित अकरा जिल्ह्यातील भूसंपादनाचं काम करण्याच्या हालचाली राज्य सरकारच्या पातळीवर सुरू झाल्यात. त्यामुळं शेतजमिनीची रणभूमी झाली तर बेहत्तर आम्ही शक्तिपीठ महामार्ग करू देणार नाही, असा इशारा शक्तिपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीनं दिलाय. या महामार्गाची स्टोरी नेमकी काय आहे तेच आजच्या Agrowon शो मध्ये समजून घेणार आहोत. तर नागपूर ते गोवा असा हा बारा जिल्ह्यातून जाणारा महामार्ग शेतकऱ्यांची सुपीक शेतजमीन गिळणार असल्याचा समितीचा आरोप आहे. त्यामुळं शक्तिपीठवरून लोकसभा निवडणुकीपूर्वीपासूनच शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला. तब्बल आठशे पाच किलोमीटर लांबीच्या या महामार्गासाठी दोन हजार चोवीस पासून राज्यात भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या शक्तिपीठमधून पवनार ते पत्रादेवी दरम्यानची शक्तिस्थळं जोडण्यात येणार आहेत. त्यासाठी शहाऐंशी हजार कोटींचा खर्च करण्यात येणार आहे. राज्य सरकारचा सर्वात मोठा प्रकल्प अशी त्याची जाहिरात राज्य सरकार करत आहे. पण याच महामार्गाच्या विरोधात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात शेतकऱ्यांनी आंदोलनं केली. राज्यभरातून जोरदार विरोध सुद्धा या महामार्गाला झाला. लोकसभा निवडणुकीत तर या महामार्गाचं प्रकरण महायुतीला भोवलं देखील. त्याचा परिणाम निवडणुकीत भाजपच्या जागा कमी होण्यात झाला, परंतु राज्य सरकारने त्याबद्दल शब्दही उच्चारला नाही. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकल्पाला शेतकऱ्यांनी टोकाचा विरोध केला. विरोधाचा ज्वाला कोल्हापूर आणि सांगलीत अधिक असला तरी उर्वरित दहा जिल्ह्यातही या आंदोलनाची धग पोहोचली होती. त्यामुळे पुन्हा लोकसभा निवडणुकीसारखा झटका बसतोय की काय अशी चिन्ह महायुतीला दिसली आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्यात आली. तरीही शेतकऱ्यांचा विरोध मावळला नाही. कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या नेत्यांना शेतकऱ्यांनी तर कोंडीत पकडलं होतं. शेवटी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजेच निवडणूक आचारसंहितेच्या तोंडावर एक अधिसूचना काढत राज्य सरकारनं या शक्तिपीठ महामार्गातून कोल्हापूर जिल्ह्याला वगळलं आणि शक्तिपीठच्या मुद्द्यावर तात्पुरता पडदा टाकण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु आता मात्र अकरा जिल्ह्यातून हा महामार्ग शेतकऱ्यांशी चर्चा करून सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोमवारी दिले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते या शक्तिपीठचं समर्थन करतायत, तर फक्त कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातच या महामार्गाला विरोध असल्याचं सांगितलं जात आहे. पण उर्वरित जिल्ह्यातही या महामार्गासाठी जमिनी देण्यास शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्याचा समितीचा दावा आहे. याबाबत बोलताना शक्तिपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीचे गिरीश फोंडे म्हणाले, केवळ कोल्हापुरात या महामार्गाला विरोध असल्याचं सांगून राज्यकर्ते दिशाभूल करतायत. वास्तविक राज्यातील सर्व जिल्ह्यात तीव्र विरोध आहे. संपूर्ण महामार्गच रद्द करावा अशी आमची मागणी आहे. हा महामार्ग म्हणजे पर्यावरणाची हानी आणि पैशाची उधळपट्टी आहे. गरज नसताना हा प्रकल्प माथी मारला जातोय असंही फोंडे म्हणाले. नांदेडमध्ये तर खासदार अशोक चव्हाण यांनी पत्र देऊन हा महामार्ग नको असं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे ही केवळ राज्यावर हुकुमशाही नाही तर पक्षांतर्गत हुकुमशाही सुद्धा आहे. यामध्ये शेतकरी भरडतोय. शेतजमिनीची युद्धभूमी झाली तरी आम्ही मागं हटणार नाही. जमिनी आमच्या ताब्यात आहेत, त्यामुळे भूसंपादनासाठी पोलीस बळ वापरलं तरी त्यासाठी आम्ही तयार आहोत असंही समितीकडून सांगण्यात आलंय. तर आता खूप मोठा उठाव होईल, आम्ही आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून हा महामार्ग रद्द करू. आमची मंगळवारी म्हणजेच पंधरा जानेवारी रोजी बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर आम्ही तयारीला लागलोय असा इशारा शेतकरी गोविंद घाटोळ यांनी दिलाय. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी देखील या सरकारच्या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. निवडणुकीच्या तोंडावर शक्तिपीठ महामार्ग रद्द केल्याची घोषणा महायुती सरकारनं केली होती. सत्तेवर येताच आपल्या आश्वासनांना सरकारने हरताळ फासलाय का याचा खुलासा सरकारनं करणं गरजेचं आहे. येत्या आठ दिवसात सरकारनं या संदर्भातील आपलं स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा पाटील यांनी इशारा दिलाय. तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे, त्यामुळे हा महामार्ग जिल्ह्यात होणार नाही. सांगलीपर्यंत शक्तिपीठ महामार्गाला विरोध नाही, त्यामुळे इथपर्यंत शक्तिपीठ महामार्ग येणार आहे. तिथून कोल्हापूर सांगली या नव्या चौपदरी रस्त्यावरून शक्तिपीठ महामार्गावरील वाहनं जिल्ह्यात येतील. तिथून संकेश्वर ते बांदा हा नवा महामार्ग झालेला आहे. यावरून ही वाहनं गोव्याला जातील. याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे, त्यामुळे शक्तिपीठ महामार्गासाठी जिल्ह्यातील जमीन संपादित केली जाणार नाही, याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोललोय असं हसन मुश्रीफ यांनी माध्यमांना मंगळवारी सांगितलंय. हे सगळे दावे प्रतिदावे सुरू असतानाच राज्य सरकारच्या आदेशानंतर एम एस आर डी सीनं पर्यावरण परवानगीचा प्रस्ताव केंद्र आणि राज्य सरकारला पाठवलाय. आता भूसंपादन प्रक्रियेला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे असं एम एस आर डी सीच्या व्यवस्थापक संचालकानं लोकसत्ता या वृत्तपत्राला सांगितलंय. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा वगळता आठ हजार दोनशे हेक्टर जागेचं भूसंपादन एम एस आर डी सी कडून करण्यात येणार आहे. यामध्ये एक हजार शंभर हेक्टर कोल्हापूर जिल्ह्यातील जागेचं भूसंपादन वगळण्यात आलंय. त्यामुळे उर्वरित अकरा जिल्ह्यात तर शक्तिपीठचं काम सुरू होणार आहे हे स्पष्ट दिसतंय. आता यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अजितदादा म्हणतात, अंथरूण पाहून पाय पसरावेत. राज्यातील शेतकऱ्यांची वीस हजार कोटींची कर्जमाफी करायला राज्य सरकारकडे पैसे नाहीत, मग शहाऐंशी हजार कोटींच्या शक्तिपीठ महामार्गाचा अट्टहास नेमका कशासाठी असा खडा सवाल शेट्टी यांनी उपस्थित केलाय. वास्तवात शेतकऱ्यांची बागायत आणि सुपीक जमीन या प्रकल्पामुळे गिळली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा या महामार्गाला तीव्र विरोध आहे. मात्र कोकणातून विदर्भात जायला मार्ग असतानाही राज्य सरकारकडून शक्तिपीठचा घाट घातला जातोय. शक्तिपीठ महामार्गामुळे मात्र राज्य सरकार या भागाचा विकास आणि पर्यटनाला हातभार लागेल असा दावा करताय. त्यामुळे पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्गावरून राज्यभरात वातावरण तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला शक्तिपीठ महामार्गाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, तुमचं मत नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.